सई ताम्हणकर.
मला वाटलंच होतं तू मला इथे भेटशील, कारण कुठल्याही मोठ्या कार्यक्रमाचं जेव्हा निवेदन करायचं असतं तिथे तू असतोसच.
ए क्या बात यार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अक्षरशः सई ताम्हणकर बोलते असंच वाटलं.
कसा आहेस रे अभिजीत? हा काय रे पोरांनो, बरे आहात का? आऊ आलीये रे, जरा हाय हॅलो म्हणा काहीतरी. हा भुका लागल्या वाटत रे.
अहो कसं वाटतं इथे येऊन?
छान वाटतंय. अरे इथे येऊन नेहमीच छान वाटतं, एवढं प्रेम मिळतं साहेबांचं, या सगळ्या लोकांचं, छान वाटतं.
अहो पण सांगायची गरज नाही, पण
अगं बाई, आबा आबा बघितलं का, अभिजीत आलाय.
ते शुभांगीताई,
वा वा अभिजीत, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
thank you thank you.
आबा नेहमी तुझं कौतुक करत असतात, छान शिराला म्हणतात, पण शिक काहीतरी त्याच्याकडून.
वैसे सच कहूँ तो अभिजीत जैसे जो कलाकार हैं, मुझे लगता है कि इन इन जैसे कलाकारों के लिए पहले तो आप ताली बजा दीजिए, क्योंकि क्या है कि हम काम करते रहते करते रहते ऐसे जो कलाकार है वो एकदम उम्दा काम कर जाते हैं, है ना?
वा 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 वा.
क्योंकि जैसे जैसे मैं फिल्म डायरेक्ट करने लगी हूँ अभी तो मुझे समझ में आ रहा है कि बहुत कष्ट है इसमें, बहुत स्ट्रगल है.
ते तुमच्या एव्हाना लक्षात आलं असेलच. मला काय, मी काय सगळ्यांनीच ओळखलंय. कंगना राणावतचा इतकं सुंदर आवाज काढून मिमिक्री केली आहे. श्रेया बुगडेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मगाशी मी जो विषय काढला, मिमिक्री म्हणली की तू सुरूच झालीस ग. मी म्हटलं या संदर्भातली एक इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला सांगावी. सोळाव्या शतकात युरोपामध्ये हा शब्द पहिल्यांदा वापरला गेला. मिमिक्रीचा मूळ ग्रीक भाषेतला अर्थ आहे नक्कल किंवा कॉपी करणे. पण आपल्याकडे ही कला रंगमंचावर आणि व्यवहारामध्ये दोन्हीकडे होती. आता बघा, तमाशामधला सोंगाड्या जो वेगवेगळी सोंग घ्यायचा, ते याचं रंगमंचावरचं रूप. आणि महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक यांच्यासारखे कमालीचे बहुरूपी हेरगिरी करत असताना.